मध्य रेल्वेचे डीआरएम नरेन मीना यांना निवेदन देत प्रवासी संघटनेचे अध्यक्ष अभिजित धुरत यांनी उपस्थित केला सवाल. मुंबईतील ७३ लाख रेल्वे प्रवाशांचा मरणयातना कधी संपणार? ७३ लाख रेल्वे प्रवाशांचा मरणयातना संपणार तरी कधी? मध्य रेल्वेच्या डीआरएमना प्रवासी संघटनेचे अध्यक्ष अभिजित धुरत यांचा सवाल. संत निवृत्तीनाथ महाराजांच्या पालखीचं प्रस्थान, त्र्यंबकेश्वरमधून टाळ मृदुंगाच्या गजरात पंढरपूरच्या दिशेने रवाना. काल मुंब्रा येथे घडलेल्या दुर्दैवी घटनेनंतर आज ठाण्यात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने रेल्वे प्रशासनाच्या विरोधात धडक मोर्चा काढण्यात आला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचा मुंबई लोकलसाठी मास्टर प्लॅन- भाडे न वाढवता सर्व लोकल AC करणार, तर सर्वच लोकल ट्रेन्सना स्वयंचलित दरवाजे बसवण्याचा विचार, गर्दीच्या नियोजनासाठी सरकारी कार्यालयांच्या वेळाही बदलण्याची शक्यता. दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा आज वर्धापन दिन सोहळा मोठ्या उत्साहात साजरा झाला.